जय साईनाथ भावांनो, शुभ सकाळ. साडेसहा वाजलेत, आता आम्ही निघतोय. चहा वगैरे तर पिऊ थोडा. तर एक स्टॉपला हॉल्ट आहे सिन्नर घाटाच्या खाली सूर्य ढाबा आहे. थोडं अकरा किलोमीटर आहे. आता नऊ साडेनऊ वाजतील. भेटूया आपण रस्त्यामध्ये. जय साईनाथ भावांनो.
तुझ्या दर्शनाने सारे दुःख जाई, तुझ्या कृपेने.
ओम साईराम. आता आम्ही निघालो जस्ट.
हम शेर है, शेरों की तरह हंसते हैं, क्योंकि हमारे दिलों में छत्रपति शिवाजी महाराज बसते हैं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओम साई.
ओम साईराम. जाम थकले आता, रेट बघले माझे आता जाम. बघा किती किलोमीटर बाकी आपलं?
प्लीज हा साईराम, प्लीज नका आठवण करून देऊ.
अरे यार पागल चाललोय.
अजून तीन
साडेसहा वाजता निघालो आपण आज सगळेजण, साडेनऊ वाजलेत.
तीन तीन ते साडेतीन किलोमीटर बाकी आहे अजून. नाही नाही म्हणत एक ते दीड तास चालायचंय. आता जर फास्ट फास्ट नाही चाललं तर दुपारच्या हॉल्टला लेट होणार, अभिषेकच्या हॉल्टला, आणि तेव्हा मग आराम पण नाही भेटणार माऊली.
मला तर असं वाटतं नाश्त्याच्या स्पॉट्स पासून आपल्या डायरेक्ट चालायला सुरू करायला पाहिजे. काय बोलतो माऊली?
आता फक्त पळायचंय, नाश्ता करायचा उभा उभ्या आणि पळायचा.
पावले अजून घाट बाकी आहे, सिन्नर घाट.
सध्या वाट पाहतोय आम्ही.
तोच बोलतोय. आता आपण नाश्ता करायचा आणि डायरेक्ट सिन्नरगड चालू करायचं असं वाटतंय. आराम करायला भेटणारच ना आपल्याला असं वाटतंय आता.
उपाशी आहेत सध्या, सर्वांना भूक पण लागली.
माझी तर येड बघली अशी पाय असे कापतायत की कधी थांबते कधी बसते मी.
चला चला लवकर जाऊ, नाश्ता घेऊ आणि
चला जाऊया पटापट आता आपण.
माऊली.
साईराम.
चला भेटूया थोड्या वेळाने. ओम साईराम.
साईराम माऊली, साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. सव्वा दहा वाजले जसं आता नाश्त्याच्या हॉलला पोहोचले. एवढा फास्ट चालू ना, एवढं धावत धावत आलो ना, पाऊण तासामध्ये पोहोचले आपण. तर आता नाश्ता करून घेऊया, भेटू थोड्या वेळात आपण. ओम साईराम. ओम साईराम. आता नाश्ता करतोय. आज शास्त्रीनगरांच्या ग्रुपची सेवा आहे नाश्ता वाटपची. आज नाश्त्याला इडली चटणी आहे. पटकन नाश्ता करून घेऊया आपण आता. ओम साईराम. एकदा पुन्हा एकदा निघालोय आपण घाट चढण्यासाठी, सिन्नरचा घाट. साडेदहा वाजलेत, पंधरा मिनटं फक्त आराम केला आपण. आणि मागाशी चुकून आम्ही बोललो असेल, आम्हाला असं वाटलं होतं की आज अभिषेक आहे, पण अभिषेक उद्या आहे दुपारच्या हॉलला. उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्ही अभिषेकची व्हिडिओ बघा. ओम साईराम.
जय साईराम.
Finally Shirdi sixty four kilometre बाकी आहेत अजून फक्त. जय श्रीराम. ओम साईराम. आता जस्ट पाण्याच्या हॉलमध्ये पोहोचले आणि कालिदास माऊली भेटले आपल्याला. हे आपले माऊली माऊली पहिल्या दिवशीपासून पाण्याची सेवा करतात. पाण्याची सेवा म्हणजे खूप पुण्याचं काम आहे आणि हे नसते तर आम्ही चालू शकलो नसतो आज, कारण की पाणीशिवाय चालूच शकत नाही माणूस. एवढं ऊन आहे, एवढं सगळं आहे, त्यांच्यासाठी एकदा ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. आता जस्ट जेवणाच्या हॉलमध्ये पोहोचलो आपण. दीड वाजलाय. आता थोड्या वेळाने आता जेवू वगैरे, आराम करू जरा, भेटू थोड्या वेळात परत आपण. ओम साईराम. जय साईराम. मगाशी जसं आपण पोचलो, आपण जेवायला भेटलंच नाही, कारण की पोचलो असं एवढी झोप आली होती, एवढं थकलेलो, त्याला झोपून घेतलं, झोपलेलो. तर आता डायरेक्ट उठलो की चार वाजले, चार वाजले आणि पहिल्या स्टेशन निघाले. तर आम्ही पण आता निघतोय. रस्त्यात काही मध्ये खाऊया आपण, तेव्हा भेटू आपण. ओम साईराम.
ओम साईराम.
पहिले नाश्त्याच्या हॉलला पोहोचलो आपण, साडेपाच वाजले. आता नाश्ता करून घेऊया आपण थोड्या वेळाने, आरती वगैरे होऊन नंतर नाश्ता करून घेऊया, परत निघायचं आपल्याला. ओम साईराम.
राम, आपल्याला पालखीतला आपला ग्रुप भेटलेला आहे एक, अं, गांधीनगरमधला साई परिवार नावाचा एक ग्रुप आहे. यांच्यातली भरपूर सारी अशी पोरं आहेत की ते भरपूर चांगली चांगली शायरी बोलतात. तर आपली त्यांच्यातली एक शायरी ऐकू आपण आता.
जब जब मेरी हर दुआ खाली लौट आई, जब जब मेरी हर दुआ खाली लौट आई, तब तब मुझे मेरे shirdi वाले saibaba की याद आई. बोलो ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम. आता आरती संपली आहे, आता आपण चहा वगैरे पिऊया मस्तपैकी. थोडं नाचूया, डीजे लावलं तर नाचायचं आपल्याला, नाही लावलं तर असं जायचं आपल्याला चालत. थोडं अकरा बारा किलोमीटर असेल वाटतं रात्री स्पॉट. भेटू आपण रस्त्यामध्ये. ओम साईराम. ओम साईराम. आता जस्ट पोहोचले हॉलवरती. दहा वाजले, आज खूप लेट झालं. सकाळच्या हॉलला पण, दुपारच्या हॉलला पण, रात्रीच्या हॉलला पण. आजचे पट्टे खूप मोठे होते. भेटूया आपण जेवताना. ओम साईराम. ओम साईराम. आता जस्ट जेवायला बसलो आपण. दाल खिचडी, मसूर, सूप, पापड, कांदा आणि लोणचं. आजचं जेवण आहे. जेवण झालं की भेटूया आपण. ओम साईराम. ओम साईराम. आताच झोपायला आलोय, झोपूया आता आपण. व्हिडिओ कशी वाटली नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ओम साईराम.